Dane Takun Ghode Udavun Ghene mhanje comment section. तर बघूया ह्यांच्या कमेंट सेक्शन मधील घोडे काय म्हणतायत.
इंटरनेट सोशल मीडियावर हा माझा व्हिडिओ मारलेला व्हायरल होत आहे. पण मित्रांनो, ह्याच्या मागचं मी तुम्हाला खरेपणा सांगतो. मला त्याने मारलं ही गोष्ट खोटी आहे, पण ज्या गोष्टीसाठी मला मारलं ना मित्रांनो, ती गोष्ट चुकीची आहे. कारण मित्रांनो, एखाद्याकडनं अपघात होणं, धडक होणं हे काही चुकीचं नाही. माझ्याकडनं पण अशी चुकीची गोष्ट झाली होती. अपघात झाला, माझी गाडी काही स्त्रियांच्या अंगावरती गेली मित्रांनो, पण त्या स्त्रियांनी मला एवढं त्रास दिला, एवढे लोक समोर आले होते, तुम्हीच बघा आता. बॅग मध्ये सगळं पैसे आणलं होतं मी, पण हे बॅग पूर्ण मातीत गेले. काय काय त्याच्या आईचा दान आणला. मला लय बेकार वाटतंय. माझे मित्र, हो माझे मित्र कुठे आहेत दादा? माझ्या मित्राला येऊ द्या. मी आता हे बघा, ही गाडी राहू दे इथं. आई घातली आई सगळी, लय कुटाण झालाय तुला सांगतो.
चार पाच लोकांना फाईट करून मारणारा तू आज भोंगळा होऊन मार खातोय. नाद करते काय? नाईन्टी मारून झालेला खेळ. मारलेला फुल व्हिडिओ कोणाकडे असेल तर पाठवा. आय घातली, कशाला एवढा कडक गांजा हाणायचा? नागडा करून मारला पाहिजे होता हा येडत जावा. कमी प्यायची ना रे मया आई जाव्या. रेमटा चांगला. व्हिडिओ बघून खरंच वाईट वाटले. काळजी घ्या दादा. पण ते शब्द.
काय त्याच्या आईचा दान आणला. मला लय बेकार वाटते.